निवडून देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलेले आहोत आणि विशेष करून या ठिकाणी आपण ज्यांना काही महिन्यांपूर्वी आपल्या मतदारसंघातून खासदार म्हणून आपण निवडून दिलं ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय खासदार हरीश पाटील त्यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आपल्याला वेळ दिला आणि दीपाकराव चव्हाणांसाठी मतदान मागण्यासाठी आपल्याला विनंती करण्यासाठी आपल्यामध्ये ते आवाजून उपस्थित आहे त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि आपण समोर बसलेले सर्व मान्यवर आता व्यासपीठावरच्या पेक्षा तुम्ही अधिक मान्यवर आहात मी आपला अधिक वेळ नाही कारण फक्त आता मला वाटतं अर्धा तासच राहिलेला आहे आणि खासदार साहेबांना त्या ठिकाणी <laughs> आपल्याला <आणे। laughs> <आणे। laughs> ऐकायचं आहे मला फक्त आपल्याला एकच प्रश्न विचारायचा आहे की गेल्या पंधरा वर्षापूर्वी आपण दीपकराव चव्हाणांना आमदार म्हणून निवडून दिलं पंधरा वर्षाचे दीपकराव पंधरा वर्षापूर्वीचे दीपकराव चव्हाण आणि आत्ताचे दीपकराव चव्हाण आमदार दीपकराव चव्हाण यांच्यामध्ये तुम्हाला काही फरक दिसतोय काय बरोबर असा वाढण्या बोलण्या काहीच नाही आहे अशीच आहे असेच आहे काही फरक नाही तुमच्या सुखदुःखात समरस आहे एक आपल्याला लोकप्रतिनिधी मिळालेला आहे सुसंस्कृत आहे सुशिक्षित आहे आणि त्याचबरोबर नेत्याच्या ठाई निष्ठा आहे ज्यांनी निवडून दिलं त्यांच्या ठाई निष्ठा आहे आणि मतदारसंघामध्ये कुठलंही अशा प्रकारचं मतदारसंघाला कमी पडा येईल असे एकही कृती एक कृत्य त्यांच्याकडून वक्तव्य त्यांच्याकडून दाखवून द्यावं एवढंच मला कुणालाही आवड आपण चांगले व्यक्ती त्या ठिकाणी निवडलेली आहे हे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला त्याच कार्यक्षमतेचा आमदार म्हणून सुद्धा विधानसभेमध्ये एक कर्तव्यदक्ष आमदार म्हणून सुद्धा त्यांची ख्याती आहे अधिक प्रश्न विचारणारा आमदार या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पाहिलं जातं हे मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आणि म्हणूनच हातात तामृत आता केलाय विषयाची परीक्षा घ्यायला कृपा करून जाऊ नका ना नाहीतर काय होईल सांगता येत नाही आणि काल जर जमली होती सभा तुम्हाला विषयाची परीक्षा हो। घ्यायला लावणारी सभा होती अमृताची नव्हती एवढं <laughs> लक्षात आणि म्हणूनच वीस नोव्हेंबरला आपल्याला ताकदीने दीपकराव चव्हाण त्या ठिकाणी निवडून घ्यायचं तुम्हाला काही भाजपचे कार्य लक्षात येत नाही इथं आधी मी मगासपासून विचार करतोय कि आपण दोन राष्ट्रवादीतच मांडत बसलोय गंमत बघा तुम्ही हे कुणी सगळं घडवलं हे कुणी घडवलं की जर तुमच्या जर लक्षात जरा शंभर टक्के येत असेल पण तरी सुद्धा आपण हिंदू कुणावर टीका करतोय तर आपण एकमेकातल्या बरोबर काम केलेले दादा असतील आदरणीय पवारसाहेब असतील त्यांनी एकमेकावरती टीका करायची आपण त्यांच्यावरती टीका करायची आपण सर्वांनी एकत्रच काम केले पण हे सगळं घडवता कुणी ह्याचा करता करविता घरी कोण महाराष्ट्राच्या राजकारणाचा वट्टाभोण करणारा घरी कोण ह्याचा शोध घेऊन त्याचा समोर लाईलाट करण्याचं काम आपल्याला दिसलं बाकीचे सगळे शुल्लक आहे तुम्ही स्क्रॅप सांगत होता स्क्रॅप त्याला मी मिळवून देतो पण मला माहित नव्हतं की स्क्रॅप मध्ये एवढे पैसे असतात सगळ्यात म्हणजे बंगार बोल त्यात काय विशेष ज्या वेळेला आपले जे बरोबर होते आणि ते बरोबर होते त्यांना सहकार्य करत होतो आणि ते वनवासात वगैरे अजिबात नव्हते त्यांना सुद्धा भरपूर कामं या ठिकाणी दिलेली होती आपा तुम्हाला माहिती शेवटी तुमचा शिष्य तो फार महत्त्वाचा विषय नाही ते त्यांच्या पद्धतीने ते स्क्रॅप स्क्रॅप करतच बसलेले आहे तो त्यांचा विषय त्यांच्या पाशे इथं निवडणूक कशाची आहे विधानसभेची निवडणूक आहे माझं स्क्रॅप केलं म्हणून मी इकडून तिकडे गेलो ते असे जर म्हणणारे जर त्या ठिकाणी जर लोकप्रतिनिधी जर असतील तर ते आपलं दुर्दैव आहे अक्षरशः दुर्दैव आहे फारस त्यांना महत्व द्यायचं कारण या कारखान्याच्या संबंधात सगळा इतिहास तुमच्या समोर मी काय तुम्ही त्यामध्ये जाऊ इच्छित मला फक्त आपल्याला एकच सांगायचं हे सर्व राजकारण मी मगाशी जे म्हटलो की ते घडवत आहेत आणि पुरोगामी महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र हा रसा तळाला घेऊन जायचा जो विचार चाललेला आहे प्रत्यक्षात कृती चाललेली आहे आणि ते थांबवण्याचं काम मात्र त्या ठिकाणी एक व्यक्ती आपल्याला करताना दिसतीये आणि ती म्हणजे शरद पवार त्यांच्या मुलीला राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे शिवसेना बाळासाहेब ठाकरे आहेत आणि इतर मित्रपक्ष आहेत पण ह्या वयात सुद्धा त्या ठिकाणी स्वतःचा कुठलाही त्या ठिकाणी फायदा नसताना महाराष्ट्राचं राजकारण सुरळीत व्हावं महाराष्ट्राचं भविष्य सुरळीत व्हावं एवढ्याच एका उद्देशाने जर पवारसाहेब ठाणपणे त्या ठिकाणी उभे असतील तर त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याची भूमिका घ्यायची का घ्यायची नाही आपल्याला वीस नोव्हेंबरला ठरवायचं आणि ती आपण घ्यावी एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती त्याची गरज आहे हे सगळं थांबवावं लागणार आहे आपल्याला आणि ताकदीने थांबवावं लागला लोकांनी दाखवलं लोकसभेमध्ये काय झालं महाराष्ट्र कसा आहे आणि महाराष्ट्राने दाखवलं की अशा पद्धतीचं जर राजकारण होणार असेल तर ते, ते आम्हाला मुळीच मान्य नाही आता त्याच्या दुप्पट ताकतीने आपल्याला विधानसभेमध्ये तुतारी अशी फुंकायची की दिल्लीला आवाज ऐकू गेला पाहिजे आणि त्या दृष्टीने कामाला लागा एवढीच विनंती करतो आणि आदरणीय खासदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला उद्भवित आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स ता न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा